बळे बांधून या देसी काळा हाती निघून गेले तात्या, तात्यांच्या बहिणी, त्यांची नातवंड, त्यांची कन्या, त्यांचा मुलगा, घोरपडे परिवार, सस्ते परिवाराच्या वतीने मला मिळालेलं हे आमंत्रण. आज त्यांचा शेवट गोड झालेला आहे. जाताना कीर्तन असावं यापेक्षा काय, त्यापेक्षाही द्वादशी असावी यापेक्षा काय शेवट गोड होईल. आज द्वादशी आहे, कालची एकादशी आहे, आज वैकुंठ प्राप्तीचा दिवस आहे. आज तात्या इथं तिथं नाही, आज तात्या वैकुंठात आहेत, यातील मात्र शंका नाही. अहो पुण्यस्मरण आणि पुण्यस्मरणाला हरिकीर्तन व्हावं म्हणजे शेवट तो भला आहे. भल्या भल्यांचा शेवट गोड झाला नाही, काहींनी प्रयत्न केले पण शेवट नाही गोड झाला. पण आमच्या तात्यांचा आपसुकपणे आज शेवट गोड आहे. नामसंकीर्तन साधन पैसोपे आणि जळतील पापे मोक्षाची या वाटा जे निघाले गा सुबटा परी दुःखाचाची वाटा भोगाला. मोक्षाच्या वाटेनं जाणारी माणसं त्यांना सुद्धा दुःख आलं, पण आमच्या तात्यांनी शेवटच्या क्षणी परमार्थ केला. परिणाम नाममंगळाचे तिने गुणे कवतुक वाटे झाली यावेचाचे नाममंगळाचे तिने गुणे असा तात्यांचा जीवनक्रम होता. म्हणून तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे. तात्यांवरती प्रेम करणारे तुम्ही सर्वजण मंडळी आहात, तुमच्या चरणी माझा प्रणिपात आहे. संपूर्ण जण प्रकाशराव अर्थात अर्थात ते हरिभक्त परायण आहेत. विशेष म्हणजे सगळा परिवारच वारकरी आहे.